विकास तर झालाच पाहिजे, पण ह्या तालुका आता सध्या सुखी समाधानानं झोपतोय. नाही तर सकाळी झोपीन उठल्या उठल्या अनगर नगर परिषदेला लोकसंख्या कमी पडली, यावली गाव त्यात समाविष्ट केला, असं नवीन एक परिपत्रक असं आलेलं असायचं ह्याच्या आधी. म्हणजे उदाहरणार्थ यावली असेल, आमचं बाबळगाव असेल, अनेक कुठली ह्या ऑफिसवर दरोडा टाकणारी टोळी सक्रिय असल्यामुळं ह्या ज्या आधी गेल्या एकोणीस ते चोवीस ह्या पाच वर्ष काला कालखंडात आपण हे समजा बघितलेलं आहे. त्याच्यामुळून काय जणांना आता म्हणजे लय अवघड दुखणं झालेलं आहे. अंगात नाचताही ना अंगण वाकड म्हणले कायम सत्ता सत्तेवर समजा राजशाही थाट केलेला आहे, सर्वसामान्य जनतेचं रक्तात शोषण केलेलं आहे सत्तेचा वापर करून. त्यामुळे आता ही खमके नेते मंडळी हे आपल्याला आपल्या पाठीशी आहेत अभिजित, आणि तुम्ही लय भाग्यवान आहे शशिकांत. तुम्ही तुम्ही आता आलाय, कानामागून आले आणि तिकट झाले. आम्ही किती वर्ष झालाय, आम्ही दोन हजार पाच सालापासून ह्या राजकीय हे सामाजिक जीवनात काम करतोय. तुम्ही आता दोन हजार सतराला आलाय. हा म्हणजे तुम्ही लय भाग्यवान आहे. आणि आता ही आता यादी पहिले आता मी उद्यापासून आमदार साहेब आहे महागाय आमच्या गावात भजनी मंडळाला साहित्य दिलं पाहिजे. ही आता एक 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 कार्यक्रम झाल्यामुळे हे समजी बाहेर पडलं, भजनी मंडळ, सभा मंडप, ही ती काय, म्हणजे आम्ही आपलं थोडं थोडंफार उन्नीस बीस ठीक आहे चाललंय, पण थोडं लेच म्हणजे आमच्यात झाले असं मला वाटायला लागले आता. तर ती शेवट कसा देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, एक दिवशी देणाऱ्याने घेणाऱ्याचे हात घ्यावे. त्या म्हणी पण मागता देता श्रेष्ठ नाही मागता श्रेष्ठ असं म्हणतो आपण, म्हणजे खाली आता बुजुर्ग माणसं म्हणते त्या. त्यामुळे प्रयत्न करणं काम आहे. तुम्हाला शुभेच्छा दोघांना, आणि तुमच्या गावाला ह्या दोघांची तळमळ आम्ही बघतोय. तुमच्या आता शशी एक दो काय काम असू द्या किंवा एखादं हे असू द्या, दोनशे किलोमीटरनं तो माणूस राहतो का तिथे येतोय, म्हणजे काय गावाच्या विकासासाठी निर्णय घेताना त्याला अभिजित त्यांना एकमेकांची जोडगोळी जी आहे एकदम चांगल्या प्रकारे गावाच्या विकासासाठी प्रयत्न करते. त्याच्या मागे तुम्ही खंबीरपणे उभा राहा इथनं भविष्य काळात. एक जीवाभावाची दोन, एक मोठा भाऊ, मोठ्या भावाप्रमाणे दोघं जण नेते मंडळी त्यांच्या मागे खंबीरपणे उभा आहेत, लक्षात घ्या. असं एवढ्या हक्कानं पहिल्या गोष्ट दादा अशी आता आज कंडिशन अशी आहे की त्यांना त्यांच्या एखाद्या नेते गावातल्या नेते मंडळीला सांगितलं माझं असं काम आहे, त्याला चला जाऊन सांगा म्हणलं का ते पहिलं जरा असं थांबतेच ते, एवढी डिअरिंग होत नाही. हक्कानं सांगण्यात तात्पर्य काय की आपल्या एकदम घरातले आमदार आहे, घरातला सभापती आहे, आपल्या जवळची माणसं आहे ती जीवाभावाची, आपण हक्कानं त्यांना काम सांगू शकतो. अशी नेते मंडळी आपल्या मागं आहेत. त्यामुळे तुम्ही इथनं पुढल्या काळात ज्या काही गावातल्या असलेल्या त्या जी कामं असलेल्या अडचणी ते सोडवण्यासाठी ते तत्पर आहेत, कटिबद्ध आहेत. त्याच्या मागे तुम्ही असंच येणाऱ्या काळात बी त्यांच्या मागे खंबीरपणे उभं राहा. येणाऱ्या झेडपी पंचायत समिती या निवडणुकीत त्यांना जास्तीत जास्त गावातून लीड द्या, त्यांचा हात बळकट करा. ते त्या सत्ता आपल्या ताब्यात आल्यावर आपल्या मूलभूत सुविधा अडचणी सुटणार आहेत, लक्षात घ्या. आता ही एवढं इतीवर राजधानीपासून इतीवर असणार गाव आहे, इथं आलं तर रस्ता नाही.
जी काय स्वयंघोषित त्यांची नेते मंडळी म्हणजे ह्या राजधानी आहे, ती राजधानी आहे, त्यांनी तुम्ही गावातल्या लोकांना जर ती मतं मागलेली त्यांना जाब विचारला पाहिजे. अजून तुम्ही इथनं पुढे आता जर ह्याच्या आधी थोडं जरा बंधनं बारा म्हणलं तर ह्या मामाने सांगितलं माझ्या दोन मुली तिथं आहेत त्या म्हणले. अहो तुम्ही जर दांडा घेऊन उभा राहिला तर कोणाला कुठल्या मायकाला पुढे यायचं डेअरिंग होणार नाही. आणि रोज तुमच्या गावाला यायचा आहे त्यांना, तुम्ही काय करताय? हा, त्याच्यामुळे तुम्ही खंबीरपणे ह्या दोघांच्या पाठीमागे आपल्या तालुक्यातील नेते मंडळीच्या उभं राहावं एवढीच मी आपल्याला कळकळी आणि नम्रतेची विनंती करतो. अभिजित आहेत, शशी आहेत, तुमच्या काय ह्यांच्या माध्यमातून तुमच्या ज्या गाडी अडचणी ते कायम सोडवून घ्या आणि त्यांच्या खंबीरपणे येणाऱ्या सर्व निवडणुकीत पाठीशी राहावं एवढीच विनंती करतो आणि इथं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.